जय.
पवनसुत हनुमान महाराज की जय. गोपाल भगवान बाबा की जय. सद्गुरु भगवान बाबा महाराज की जय.
आय कनिष्ठ मानिता श्री राममूर्ती महापापी मित्री जगती त्या माझ्या पापियाची पापयुक्ती हेतू समाप्त नोहेची.
अखिल ब्रह्मांड नायक प्रभू रामचंद्र भगवंताची कथा आहे. सर्व जमलेले रामभक्त, वाचक, सूचक आणि माता भगिनी जमलेल्या सर्वांच्या ठिकाणी नतमस्तक होऊन गाव डोंगराच्या दरीत आहे, लहान आहे पण कीर्ती महान आहे. चांगल्या प्रकारे आनंदाची गोष्ट आहे. डोंगर भागात सगळ्यात जास्तीत जास्त रामायण असतील तर गावंदऱ्यापासून वरी सगळ्यात रामायण जास्त. समुद्रानं प्रभू रामचंद्र भगवंताला कनिष्ठ मानलं, हलकं समजलं. माझ्यासारखा पापी कुणी नाही, प्रभू रामचंद्र महान आहेत. कळालं, जर एखाद्या साधू संतानं जर पाप केलं त्याला प्रायचित घ्यावं लागतं. त्या काळामध्ये प्रायचित होतं. ज्ञानेश्वर माऊलीच्या वडिलांना, आई वडिलांना देहांत प्रायचित सुनले पैठणच्या लोकांना. त्या काळात अशी अवस्था होती. राजानं पाप केलं, राजाने एखादे तळे बांधले, हिरी खोदल्या, त्याचं पाप नाहीच होत. साधूला प्रायचितच घ्यावं लागतंय. असा समुद्र म्हणला, मी अखिल ब्रह्मांडाने प्रभू रामचंद्राला हलकं समजलं आणि समुद्र सुद्धा प्रभू रामचंद्राच्याच वंशामधला आहे.
सेतू लोहे माझे पापोक्ती व्रता गेली नळावर दोक्ती श्रीराम पायी पर्वत तरती सेतू सामग्री श्रीरामे.
सेतूची समाप्ती झाली हे खरं आहे, पण त्या ठिकाणी माझं पाप असणारं निर्माण झालं म्हणून नळाला जे वरदान होतं ते वरदा खोटं लटकं झालं. प्रभू रामचंद्राचा चरण रज ज्या असणाऱ्या पर्वताला लागलाय ते पर्वत तरत होते. हे प्रभू रामचंद्राचा महिमा नाही असं त्या ठिकाणी समुद्र बोलू लागला.
समुद्री पर्वत तरती स्पष्ट तो श्रीराम मिमानी कनिष्ठ मजही परता पापिष्ट अति दुष्ट नाही.
समुद्र म्हणू लागलेला आहे, या असणारे पाषाण असणारे तरतेल, मोठमोठे पर्वत तरतेल, पण हे प्रभू रामचंद्राचा महिमा नाही. प्रभू रामचंद्राच्या महिमानामुळे असणारे हे पर्वत असणारे पाषाण तरले. आणि अशा प्रभू रामचंद्राला मी कनिष्ठ लहान मानलं, अहो माझ्यासारखा पापिष्ट कुणी नाही असा समुद्र बोलला.
साई प्रवृत्ती पूजावया श्री राम मूर्ती घेऊन अलंकार संपत्ती त्रंदान्वित सिंधो आला.
झालेला आहे. मग त्या ठिकाणी अखिल ब्रह्मांडाने प्रभू रामचंद्र भगवंताला शरण आलेला आहे. प्रभू रामचंद्र भगवंताची पूजा अर्चा करायची म्हणून त्यासाठी त्यांनी अनेक प्रकारचे मौल्यवान वस्त्र अलंकार आणलेले आहेत असं सांगू लागले.
विजय लाभाच्या अनुरती सेतू पावला समाप्ती परतरी देखिला श्री रघुपती सुग्रीवपती समवेत.
सेतूची असणारी समाप्ती झालेली. पलीकडल्या कडीला असणारे प्रभू रामचंद्र सुग्रीव राजा सहित बघितलेले आहे. प्रभू रामचंद्राचा विजय होणार आहे असा भास असणारा त्या समुद्राला झालेला आहे. अशा अवस्थेत प्रभू रामचंद्र आणि सर्व वानर सेना, वानर नव्हते ते सर्व देवाचे अवतार होते, म्हणून एवढे महान कार्य ते करू शकले. अहो भक्ती करा, भक्ती लोकाला आवडून अशी करू नका, देवाला आवडाव. पहिल्या काळात ज्ञानेश्वर महाराजांनी भगवान बाबाने भक्ती केली. अहो देव त्यांच्यासाठी तळमळ करीत होता, आपण देवासाठी तळमळ करतो तर आपल्याला भेटाना.
समुख लंका ते कोणी देटी बैसल्या वानरांच्या कोटी रावण मारावया उठा उठी उल्हास पोटी वानरा.
कार्य करण्यासाठी अखिल ब्रह्मांडाने प्रभू रामचंद्राचं जे सैन्य होतं वानर रूपी होतं, पण ते देवाचे अवतार होते आणि रावणाला अहंकार रूपी रावण मारायचा आहे, याच्यासाठी त्यांना स्फुरण आलेला आहे, उल्हास आलेला आहे. बाबा अहंकार चांगला नाही, राग आला देवाचं नाव घ्या, तुमचा राग शांत होईल.
आईसा देखो रघुनंदन समुद्र घाली लोटांगण श्रीराम वंदी सिंधू चरण ज्येष्ठ संपूर्ण तू आम्हा.
अखिल ब्रह्मांडाने प्रभू रामचंद्र भगवंताला समुद्राने बघितलेलं आहे. रघुनंदन म्हणजे इथं जनक जनक भाव जन्य जनक भाव लागतो. राम म्हणल्यावर त्या ठिकाणी आई वडिलाचा संबंध येत नाही, पण असा रघुनंदन पाहिला, समुद्राने लोटांगण घातलं, प्रभू रामचंद्रानं समुद्राचे पाय धरले, बाबा तू ज्येष्ठ आहेस, मोठा आहेस. बघा काय देवापाशी लिंता घेतल्यावर त्या असणारा देवा असणार देवाला भक्ताला त्रास दिला की देवाला जमत नाही. तुम्ही देवाला किती विरोध करा, पण देवाला विरोध करा, विरोध सामान्य लोकांसंग करू नका आणि सामान्य लोकांचं गुण गाऊ नका, देवाचंच गुणगान गा.
ज्येष्ठ कनिष्ठ हा अभिमान तेने मज माझी पाडले खाना श्रीरामाचे महिमान ज्येष्ठाभिमान कळोने दी.
त्या ठिकाणी समुद्र प्रभू रामचंद्र भगवंताला बोलू लागला, ज्येष्ठ मी मोठा आहे, मला अभिमान अहंता गर्व झाला होता, त्याच्यामुळे रामा तुमच्या आमच्यात असणारी तुटी झालेली, तुम्ही दूर गेलात आणि त्या ज्येष्ठ अभिमानामुळे असणारी मी दूर झालो, अशी अवस्था असणारा समुद्राला कळून आलेला आहे.
खांबी उपजला सिंहवदान तो काय धाकुट आपला दाहुन ते विज्येष्ठ तू रघुनंदन धाकटे पण तुझ नाही.
समुद्र बोलू लागला, खांबामध्ये असणारा सिंह असणारा प्रकट झालेला आहे, नरसिंहाचा अवतार घेतला त्यावेळेस, ते काय तुम्ही लहान असला ते तुम्हाला धाकटे नाही, पण नाही त्याच्यापेक्षा प्रभू रामचंद्र भगवंता तुम्ही मोठे आहात, धाकटेपणा नाही, असा समुद्र त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र भगवंताशी संवाद करू लागला.
पाय तारीशी पाषाण तो तू परमात्मा परिपूर्ण तुझ कैचे धाकुटे पण ज्येष्ठ ज्येष्ठ पण श्रीरामी.
समुद्र त्या ठिकाणी बोलू लागला, हे प्रभू रामचंद्र भगवंता पाण्यावर असणारे तुम्ही पाषाण तारले, असा तुमचा महिमान आहे, तुम्हाला धाकटे पण नाही म्हणले, तुम्ही ज्येष्ठ ज्येष्ठ असं महिमान आहे तुमचं, असं प्रभू रामचंद्र भगवंताला समुद्र विनंती करू लागला.
तू परब्रह्म ब्रह्मस्थिती तू परमात्मा परज्योती तू चिदात्मा चिन्मूर्ती सगुणावर्ती निर्गुणत्वे.
त्या ठिकाणी तू सगुण रूपान आहे, निर्गुण रूपान म्हणजे न दिसणारा, त्याला आकार नाही असा तू आहे, अनेक रूपानं नटलेला आहे, असा तू परब्रह्म आहे, चिदघन आहे, सर्व ठिकाणी ठावरिता नाही, असा समुद्र बोलू लागला.
तुझ देखताही सगुण परी सर्वांगे निर्गुण हे जाणून खुण श्रीराम पूर्ण परब्रह्मा.
प्रभू रामचंद्र भगवंता तुम्हाला सगुण अवस्थेमध्ये पाहिलं तरी तुम्ही परिपूर्ण असणारे निर्गुण आहेत, अशा ठिकाणी तू असणार आहेस, असा समुद्र त्या ठिकाणी विनंती असणारी स्तुती प्रभू रामचंद्र भगवंताची करतो.
सिंधू तरला श्री रघुनाथ समुद्र सोयाला तेत त्या दोघाशी समस्त सोये वंदित ते ऐका.
समुद्र स्वतः प्रभू रामचंद्र असणारे समुद्राच्या पलीकडे गेलेत, समुद्र स्वतः प्रभू रामचंद्र भगवंताला भेटायला आलेले आहेत आणि सर्व त्या ठिकाणी साष्टांग नमस्कार केलेला आहे आणि त्या ठिकाणी त्यांचा संवाद काय चालला आहे ते आता आपण ऐकू.
लक्ष्मण सुग्रीव जामवंत बिभीषण दिवंदन समस्त श्रीराम आणि सिंधू शिवंदित दोघे समर्था तिसरे.
त्या ठिकाणी असणारे साधू रत्न लक्ष्मणजी सुद्धा असणारे सुग्रीव राजा आहे, प्रभू रामचंद्र भगवंत आहे, अतिशय समर्थ आहेत. देव काय नाही, तुम्ही आम्ही पराधीन आहेत, पण देव असणारा समर्थ आहे, स्वतः असणारा काही बी देऊ शकतोय. असा तो असणारा प्रभू रामचंद्र भगवंत सुद्धा त्या समुद्राचं दर्शन घेऊ लागले.
समुद्र करोनी सवान सोय घालोनी लोटांगण श्रीरामे वंदी सिंधू चरण ज्येष्ठ संपूर्ण तू आम्हा.
त्या ठिकाणी साष्टांग दंडवत घातलेला आहे आणि प्रभू रामचंद्राची स्तुती असणारी समुद्राने केलेली आणि त्या ठिकाणी स्तुती करीत असताना त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र भगवंतानं समुद्राचं दर्शन घेतलं. तू ज्येष्ठ आहेस, मोठा आहेस, असं प्रभू रामचंद्र भगवंत समुद्राला बोलले.
ज्येष्ठ कनिष्ठपणाची कथा मागे वदलो मी यथार्थता, काही हे कवी नवितो श्री रघुनाथ कृपावंता.
लहान आणि मोठ्या असणाऱ्या समुद्र प्रभू रामचंद्र भगवंताला बोलू लागला, लहान आणि मोठा असणारी ही कथा मी बोललोय, काही एक कथा बोलन तुम्ही ऐका, असं प्रभू रामचंद्र भगवंताला समुद्र बोलला.
मुनिवेसे श्री रघुनाथा युद्ध नयगारणी करिता ऐक मुनिवेशाची कथा तुझ तत्वता सांगे.
समुद्र प्रभू रामचंद्र भगवंताला बोलू लागला. प्रभू रामचंद्र भगवंता मुनीच्या वेशामध्ये युद्ध, जर साधूच्या वेशात गेलं आणि भांडण केलं तर लोक नाव ठेवते, असं होतंय ना. म्हणून त्या ठिकाणी सांगितलं मुनीच्या वेशामध्ये असणारं युद्ध करता येत नाही, मुनीचा वेश घेतल्यावर काय होतंय काय नाही तुला सांगता येत नाही.
मुनिवेश पाहिजे निवृत्ती, मुनिवेश पाहिजे शांती, मुनिवेश पाहिजे परमार्थी, युद्ध कंदनार्थी.
मुनीचा जर वेश घेतला तर त्या ठिकाणी असणार शांती पाहिजे म्हणले, आणि मुनीच्या वेशामध्ये असणार शांती असून सदा असणार सर्वाभूती भाव पाहिजे.
चला, पुढील वाचक वंदाताई नायकोडे.